प्रभाग क्रमांक 14चे शिल्पकार माजी उपमहापौर गणेश भोसले यांचा श्री कपिलेश्वर मित्र मंडळ आणि लंकापती प्रतिष्ठानच्या वतीने श्री गणेशाची मूर्ती देऊन नागरी सत्कार. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांच्या पंखांना बळ मिळावं यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची गरज लक्षात घेत माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक 14मध्ये भव्य अशी दोन मजली सावित्रीबाई फुले अभ्यासिका इमारत उभी करण्यात आली असून नुकतेच या इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या संकल्पनेतून प्रभाग क्रमांक 14मध्ये उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले अभ्यासिकेची सध्या मोठी चर्चा सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर ओमकार गिरवले आणि अभिजित भिंगारदिवे यांच्या मार्गदर्शनाखाली छोटे खानी नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. माळीवाडा येथील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश बागानगरे, संजय चोपडा यांचा सत्कार ओमकार गिरवले, अभिजित भिंगारदिवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत श्री गणेशाची मूर्ती, शॉल, श्रीफळ देऊन करण्यात आला. याप्रसंगी बाबासाहेब गिरवले, ओमकार गिरवले, अभिजित भिंगारदिवे, अभिषेक बोडखे, शांताराम खैरनार, आकाश शिंदे, सतीशांना थोरात, मयूर लोखंडे, विकी भिंगारदिवे, चंदन वाघ, मयूर भापकर, श्रीकांत आंबेकर, आशिष खंडारे, शुभम भापकर, श्री कपिलेश्वर मित्र मंडळ, लंकापती प्रतिष्ठान आणि सर्व मित्रपरिवार उपस्थित होता.
आज माननीय उपमहापौर गणेशजी भोसले साहेब यांचा आज आपण माळीवाड्यातील व प्रभाग क्रमांक 13 मधील नागरिकांच्या वतीने नागरी सत्कार करण्याचं नियोजन केलं होतं. हा सत्कार याच्यासाठी करण्यात आला आहे की प्रभाग क्रमांक 14 जो आपला प्रभाग क्रमांक 13 शेजारी आहे, पूर्ण 17 प्रभागांमधून सगळ्यात जो चांगला प्रभाग, सगळ्यात स्वच्छ प्रभाग, उपक्रम सगळ्यात जास्त असलेला प्रभाग हा प्रभाग क्रमांक 14 आहे. भोसले साहेबांच्या माध्यमातून व त्यांच्या सहकारी भागनगरे साहेब असतील, संजय चोपडाजी साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनातून त्यांनी म्युझिकल फाउंटन, साई उद्यान, कचऱ्याची मोहीम असे अनेक प्रश्न त्यांनी तिथं राबवून प्रभागाचा रूप पूर्णपणे चेंज करून टाकलेलं आहे. त्यांच्यासारखा प्रभाग हा आमचाही प्रभाग व्हावा अशीच आम्ही इच्छा त्यांच्याकडे व्यक्त करतो. आणि त्यांचा इथं बोलवण्याचं कारण आज खास कारण असं की त्यांनीच नुकतंच 2 दिवसापूर्वी सावित्रीबाई फुले या वाचनालयाच्या अभ्यासिकाचं उद्घाटन 14 नंबर प्रभागात केलं होतं. असे उपक्रम 14 नंबर प्रभाग सोडला तर बाकी इतरत्र कुठेही बघायला मिळत नाही. रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, कचऱ्याचं व्यवस्थापन असेल, म्युझिकल फाउंटन असेल, उद्यानं असतील, रस्ते असतील, डिवायडर, म्हणजे एक ना एक गोष्ट, प्रत्येक गोष्ट जी आपण नाव काढू शकतो अशी प्रभागात त्यांचं काम हे वाजून दाखवण्यासारखं आहे. म्हणून भोसले साहेबांचा आज 13 नंबर प्रभागाच्या वतीने सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. धन्यवाद सर.
नमस्कार. आज प्रभाग 14चे नगरसेवक व माजी उपमहापौर गणेशजी भोसले साहेब आज माळीवाडा वेस येथे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. तर सत्कार करण्याचं कारण म्हणजे प्रभाग 14मध्ये काही दिवसांपूर्वी सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं उद्घाटन त्यांनी केलं आहे. तर ज्या पद्धतीने प्रभाग 14मध्ये डेव्हलपमेंटचे कामं होतात, ते अनेक कामं होतात, ते तसेच प्रभाग 13मध्येही झाले पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. आणि ज्या पद्धतीने प्रभाग 12चा काही भाग यावेळेस प्रभाग 13मध्ये समाविष्ट झाला आहे, तर जे काही मतदार प्रभाग 13मध्ये समाविष्ट झाले आहेत ते खूप आनंदी आहेत. आणि ज्या पद्धतीने प्रभाग 14मध्ये अनेक विकास कामे झाले त्याच पद्धतीने 13मध्येही होतील आणि योग्य उमेदवार प्रभाग 13मध्ये द्यावे हीच आमची इच्छा आहे सर्वांची. धन्यवाद.
आज मला या माळीवाड्यामध्ये अभि भिंगारदिवे, आमचा शंभू गिरवले, शंभू हा आमचा मित्र मामा यांचा चिरंजीव आणि त्यांना लहानपणापासून पाहतो आणि त्या दोघांनी मिळून या ठिकाणी माझा या ठिकाणी सत्कार ठेवला. त्याचं कारण की परवाच आपण सावित्रीबाई फुले अभ्यासिकेचं उद्घाटन केलं आणि त्यांना सुद्धा ते आनंद वाटला की एक चांगलं काम आपल्या शहरामध्ये झालं आहे आणि एक सामान्य माणसाला, सामान्य विद्यार्थ्यांना, सामान्य मुलाला, सामान्य घरातल्या मुलाला की त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करता येईल, एक चांगल्या वातावरणामध्ये अभ्यास करता येईल आणि आपलं ध्येय गाठता येईल. तुम्ही नगर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट अभ्यासिका आहेत, त्या ठिकाणी 2-2 2.5-2.5 हजार रुपये महिना मुलाकडून घेतात आणि आपण विनामूल्य त्या ठिकाणी सर्वसामान्य गरीब मुलासाठी हे राबवलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की नगर शहरामध्ये जे प्रायव्हेट अभ्यासिका असतील त्याच्यापेक्षा कित्येक पटीने चांगली अभ्यासिका आपण त्या ठिकाणी केलेली आहे आणि ते मोफत आपण त्या ठिकाणी ती देणार आहेत. एक हुशार मुलं असतील, चांगला अभ्यास करणारे मुलं असतील, त्या ठिकाणी त्यांनी यावं, अभ्यास करावं आणि आपल्या आईवडिलांचं, आपल्या समाजाचं काय आपल्याला देणं लागतं त्यातून ते पारणं फेडून त्यांनी काहीतरी त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवून एक मोठ्या पदावर जावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही एक केलेलं आहे.
आज या माळीवाडा परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 14मध्ये माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अहिल्यानगर शहराचे उपमहापौर सन्माननीय गणेशरावजी भोसले साहेब यांच्या संकल्पनेतून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका याचं परवा दिवशीच उद्घाटन झालं, लोकार्पण झालं आणि नगर शहरातील, अहिल्यानगर शहरातील हा पहिला उपक्रम आहे की जे विद्यार्थी आपलं शिक्षण घेऊन एक या शहराचा असेल, या जिल्ह्याचा असेल, नावलौकिक करण्यासाठी, म्हणजे MPSCचे विद्यार्थी असतील, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी असतील किंवा ज्यांना UPSC आहे, MPSC हे सगळं करायचं आहे, परंतु आता आपण जर शहरातली परिस्थिती पाहिली तर अनेकांची शिक्षणाची इच्छा असती, परंतु त्यांना त्या पद्धतीचं वातावरण नसतं. म्हणजे घरं छोटी असतात, एखादा वयस्कर मनुष्य असतो, ते आजारी असतात, घरात लहान मुलं असतात, TV चालू असतो आणि मोठी फॅमिली असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अभ्यासाला पाहिजे तसं वातावरण मिळत नाही आणि म्हणून ते आपल्या करिअरपासून वंचित राहतात. तर अशा प्रतिकूल परिस्थितीतील विद्यार्थ्यांसाठी भोसले साहेबांच्या संकल्पनेतून ही अभ्यासिका उभारली आहे. म्हणजे प्रायव्हेट अभ्यासिकेलाही लाजवील अशा पद्धतीच्या सुविधा त्या ठिकाणी दिलेल्या आहे. म्हणजे तासन तास जरी विद्यार्थी त्या ठिकाणी अभ्यासक्रम करत बसले तर चांगल्या दर्जाच्या खुर्च्यांची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. शांतता कशी राहील, मग विद्यार्थिनींसाठी वेगळी व्यवस्था आहे, विद्यार्थ्यांसाठी वेगळी व्यवस्था आहे आणि एक शांततामय वातावरणामध्ये आपल्याला अभ्यास करता येईल आणि आपल्या अभ्यासाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा असेल, आपल्या प्रभागाचा असेल, आपल्या शहराचा असेल, नावलौकिक या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून निश्चित घडेल. आणि हेच उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून भोसले साहेबांच्या माध्यमातून ही अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे सहकारी सन्माननीय संजयजी चोपडा साहेबही उपस्थित आहेत आणि हा उपक्रम आमदार संग्राम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली या शहरामध्ये निर्माण झालेला आहे. तर त्याचीच दखल घेऊन या ठिकाणी शंभूजी गिरवले असतील, आमचे भिंगारदिवे असतील व या परिसरातील नागरिकांच्या वतीनं एक नागरी सत्कार या ठिकाणी भोसले साहेबांचा आयोजित करण्यात आलेला आहे की या माध्यमातून या शहरातील वेगवेगळ्या भागातील जे सामाजिक क्षेत्रात काम करणारे सगळे नागरिक आहेत तर त्यांनी सुद्धा याचा बोध घेऊन त्या त्या भागात सुद्धा अशा सुरू झाल्या पाहिजेत याचा खरं तर विचार करून पुढच्या काळात नगर शहरातील वेगवेगळ्या भागात या अभ्यासिका सुरू कराव्यात याचं प्रोत्साहन घेऊन तर खऱ्या अर्थाने त्या माध्यमातून आज जो सत्कार या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल या उपस्थित मंडळींचं आम्ही मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.